सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज Bheem aarmy भारत एकता मिशन या संघटनेच्या वतीनं महारा देशामध्ये होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यात आली आणि त्या चर्चेअंती maharashtra कमिटीच्या वतीने आम्ही एका निर्णयापर्यंत पोचलेलो आहोत. त्या मिटिंगला उपस्थित महाराष्ट्राचे अध्यक्ष सीतारामजी गंगावणे, राष्ट्रीय महासचिव अशोकजी कांबळे, महाराष्ट्राचे वरिष्ठ उपाध्यक्ष रमेशजी बालेश, महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष सुनीलजी गायकवाड, महाराष्ट्राचे मुख्य संघटक दीपक भालेरावजी, महाराष्ट्राचे महासचिव अविनाशजी गायकवाड आणि मी, इतर प आमच्या कोर कमिटीचे प्रमुख राजू झलके, इतर सर्व पदाधिकारी या मिटिंगला उपस्थित होते. आणि ह्या मिटिंगमध्ये एक मताने असा ठराव करण्यात आला की महाराष्ट्रामध्ये बी जे पीला थांबवण्यासाठी म्हणून एका स्ट्रॉंग बी जे पीच्या विरोधातील स्ट्रॉंग उमेदवाराला निवडून देण्याचं काम हे Bheem aarmy करणार आहे. त्यासाठी भीम आर्मीने एक आपला स्वतःचा अजेंडा निर्णय केला, मान्य निर्णय हे घेतलेला आहे आणि तो अजेंडा आम्ही लोकांच्या समोर येत्या काळामध्ये घेऊन येणार आहोत. त्या संदर्भात आज ज्या गोष्टीवर, ज्या विषयावर आज चर्चा झाली त्याची सविस्तर माहिती महाराष्ट्राचे अध्यक्ष सीतारामजी गंगावणे देतील अशी मी त्यांना सूचना करतो.
सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत भाई Chandrashekhar azad, भाई विनय रतन सिंग यांच्या नेतृत्वाखाली चाललेली Bheem aarmy महाराष्ट्रात देखील खूप जोरात काम चालू आहे. निवडणुकीच्या संदर्भात आज maharashtra कमिटीची बैठक दादर येथे पार पडली. त्या बैठकीत सर्वानुमते इथे जे कमिटी मेंबर बसलेत यांच्या सर्वांच्या मते ह्या निर्णयावर येऊन थांबलो की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीसारख्या मनुवादी पक्षाला जर घालवायचं असेल तर त्याच्या विरोधातला जो काही मजबूत कॅन्डिडेट असेल, निवडून येणारा कॅन्डिडेट असेल, उमेदवार असेल, त्याला मदत करायचं एकमताने ठरलं. भाई Chandrashekhar azad नगिना लोकसभा क्षेत्रातनं लढत आहेत, त्यांनाही तिथं निवडून येण्यासाठी आम्ही सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या आणि ते निवडून येणारच आहेत, त्याच्यात काय वाद नाही. परंतु ज्याप्रमाणे भाई Chandrashekhar azad गेली दहा वर्ष मनुवादाच्या विरुद्ध लढत आहेत, त्यांना पाठिंबा म्हणून महाराष्ट्रात देखील कमिटीने निर्णय घेतला की भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान करून सम सक्षम उमेदवार निवडून आणायचा आणि भारतीय जनता पार्टी कशी पडेल याच्यावर चर्चा झाली. भाई Chandrashekhar azad, भाई विनयरतन सिंग यांच्याशी राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे असतील, कार्याध्यक्ष सुनील गायकवाड असतील, वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील थोरात असतील, सुनील अविनाश गायकवाड असतील किंवा दीपक भालेराव संघटक असतील, वरिष्ठ उपाध्यक्ष बालेस असतील, त्यांच्या परीनं त्यांच्याशी चर्चा करतील आणि ते जे निर्णय देतील त्याच्यावर Bheem aarmy येणाऱ्या दोन दिवसात निर्णय डिक्लेअर करेल. त्यामुळं भीम आर्मीच्या कुठल्याही महाराष्ट्रातल्या पदाधिकाऱ्यांनी कुठल्याही इंडियाची गठबंधनाशी चर्चा केलेली नाही, महायुतीशी चर्चा केलेली नाही. तरी मी ह्याही लोकांना सांगतो की आजपर्यंत आमची कुठलीही चर्चा तुमच्याशी झालेली नाही. आज आमची मीटिंग झाली आहे, त्याच्यातनं आम्ही काही निर्णयावर येऊन थांबलेलो आहोत आणि त्या निर्णयापत आमचे जे राष्ट्रीय महासचिव आहेत किंवा कार्याध्यक्ष आहेत किंवा वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील थोरात असतील, कांबळे साहेब असतील किंवा गायकवाड साहेब, हे ह्या वरिष्ठ नेत्यांची वेळ घेऊन त्यांच्याशी मीटिंग ठरवतील आणि त्या मीटिंगमध्ये आमचा अजेंडा ठरेल, एवढंच सांगतो. आणि कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांना एकमतानं सर्व पदाधिकाऱ्यांना मदत करायचं ठरवलेलं आहे, त्यांना पाठिंबा जाहीर करतो. जय भीम, जय maharashtra, जय लहुजी.